सर, आज काय झालं त्याबद्दल?
ही केस जी आहे ती सगळ्या पुणेकरांसाठीच नाही तर महाराष्ट्रातल्या सगळ्या लोकांसाठी एक महत्त्वाची केस ठरत आहे, कारण की याच्यामध्ये ज्या पद्धतीने रस्त्यावर बेदरकारपणे वाहन चालवून एका जुव्हिनाईल मुलाने, जो बालक आहे वयाने 18 वर्षाच्या आत आहे, त्यांनी अपघात केलेला आहे आणि अपघातामध्ये दोघा निष्पापांचे जीव गेलेले आहेत. त्यामुळे ही घटना अत्यंत विदारक अशा स्वरूपाची आहे. आता एकीकडे आपण हा भावनिक मुद्दा म्हणून पाहू शकतो की ही केस कोणीही एक जो संवेदनशील माणूस असेल त्याला पटणार नाही की असे हे लोक वागतात आणि त्या श्रीमंतांसाठी वेगळाच न्याय देण्यात येतो, त्याचा आपल्याला राग येणं साहजिक आहे. परंतु वकील म्हणून कोर्टाच्या प्रक्रिया म्हणून आपण याच्याकडे पाहिलं, जे कलमं लावलेले आहेत त्याच्यानुसार जामीन द्यायचा की नाही असं ठरत असते. आज कोर्टामध्ये जेव्हा पोलिसांनी मागणी केली की यांना पोलीस कस्टडी रिमांड द्या, आम्हाला आणखी चौकशी करायची आहे, कारण की DCR जप्त केलेला आहे, घरचं CCTV footage जप्त केलेलं आहे, त्यानंतर ड्रायव्हरला आज पुन्हा अरेस्ट केलेली आहे, या सगळ्यांचं इन्व्हेस्टिगेशन करायचं आहे. मोबाईल त्या मुलाच्या वडिलांचा म्हणजे विशाल अग्रवालचा जप्त केलेला आहे, त्याच्यामधलं ॲनालिसिस करायचं आहे. आता या सगळ्या गोष्टींसाठी सगळ्या आरोपींना अटक करून ठेवायची काही आवश्यकता नाही असं कोर्टाचं म्हणणं पडलं किंवा त्यांना जे सांगण्यात आलं बाकी आरोपीच्या वकिलांतर्फे, तेव्हा त्यांना हे म्हणणं पडलं की यांना सगळ्यांना अटकेत ठेवण्याची गरज नाही आणि त्यामुळे मॅजेस्ट्रियल कस्टडीमध्ये ठेवून त्यांचं इन्व्हेस्टिगेशन होऊ शकते आणि म्हणून त्यांना 7 तारखेपर्यंत MCR दिलेला आहे. आणि MCR झाला की त्याचा अर्थ हा सुद्धा आहे की आता उद्या ते जामीनचा अर्ज करतील आरोपीतर्फे आणि त्यांना काही दिवसात जामीनसुद्धा मिळेल. फक्त आता हे बघावं लागेल की काय काय कडक अटींच्या आधारे जामीन देण्यात येतो, पण जामीन मिळण्याची शक्यता कायद्याच्या दृष्टीने नक्कीच आहे आणि तो जामीन मिळू शकेल. त्यामुळे त्यांना जामीन मिळाला म्हणजे आता मग न्यायच मिळणार नाही, अन्याय होणार असं समजण्याची गरज नाही आहे. केस चांगल्या पद्धतीने चालली पाहिजे, आरोपींना शिक्षा झाली पाहिजे, यासाठी समाजाने कायदा, कायद्याची प्रक्रिया आणि आपल्या भावना यांचा एकत्रित विचार करणं आवश्यक आहे.